आज आम्ही तुम्हाला बॉम्बे टू गोवा नव्हे तर दिल्ली टू रणथंबोर टूर घडवणार आहोत. यात अमिताभ बच्चन नव्हे तर देशाचे सरन्यायाधीश गवई दाखवणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाचे 20 न्यायमूर्ती नेमकं कुठे चाललेत? चला तर आपणही एक ट्रिप करून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Bombay to Goa चित्रपटानं सगळ्यांना खळखळून हसवलं होतं. मात्र 2025मध्ये दिल्लीतून एक नवीन कहाणी सुरू झाली, जिचं नाव आहे दिल्ली टू रणथंबोर. या दिल्ली ते रणथंबोरमध्ये आहे सर्वोच्च न्यायालयाचे 20 न्यायमूर्ती आणि त्यांच्या पत्नी. ही कहाणी आहे एका अनोख्या रोड ट्रिपची, जी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती BR Gavai यांनी आयोजित केली. शुक्रवारी दुपारी 2:40 सुप्रीम कोर्टाच्या अतिरिक्त इमारतीबाहेरून दोन खास बस निघाल्या. या बसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे 20 न्यायमूर्ती त्यांच्या पत्नींसह रणथंबोरच्या दिशेने निघाले. 360 किलोमीटरचा हा प्रवास मुख्य न्यायमूर्ती BR Gavai आणि वरिष्ठ न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यासह इतर न्यायमूर्ती या सहलीत सामील झाले. बाकी 14 न्यायमूर्ती या कौटुंबिक सहलीत येऊ शकले नाहीत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही सहल सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश गवई यांनी पिकनिकच्या रूपात आयोजित केली होती. दिल्लीपासून राजस्थानपर्यंतच्या या प्रवासात हरियाणा आणि दिल्ली पोलिसांनी सुरक्षेची जबाबदारी सांभाळली. राजस्थानात प्रवेश केल्यानंतर राजस्थान पोलिसांनी स्कॉटची जबाबदारी घेतली. संध्याकाळी 5:30 वाजता पिन्हान परिसरात बस थांबल्या. सगळ्यांनी एकत्र चहा घेतला. रात्री 9 वाजता सर्वजण रणथंबोरला पोहोचले. सूत्रांच्या माहितीनुसार या संपूर्ण सहलीचा खर्च न्यायमूर्तींनी स्वतः किंवा त्यांचा प्रवास भत्त्यातून केलाय. ही परंपरा गेल्या वर्षीपासून सुरू झाली. गेल्या वर्षी 25 न्यायमूर्ती विशाखापट्टणमला गेले होते, तेव्हा त्यांनी संभाव्य न्यायमूर्ती उमेदवारांशी चर्चा केली होती. पण यंदा ही सहल पूर्णपणे कौटुंबिक होती. या प्रवासानं न्यायमूर्तींना त्यांच्या व्यस्त जीवनातून थोडा विराम मिळाला. रणथंबोरच्या निसर्गरम्य वातावरणात त्यांनी 2 दिवस कुटुंबासोबत आनंद घेतला. दिल्ली ते रणथंबोर हा प्रवास फक्त बसचा नव्हता, तर कायद्याच्या रक्षकांनी आपल्या कुटुंबासोबत आनंदाचे क्षण शोधण्याचा होता. ही सहल म्हणजे न्यायमूर्तींच्या मनातल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देणार होती. तेव्हा ही कहाणी आहे कायद्याच्या मंदिरातून निघालेल्या एका हृदयस्पर्शी पिकनिकची. तुम्हाला काही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.